राजन मालक आणि आम्ही एकत्र.
त्यावेळेस आपण राजन पाटील यांच्या सोबत होता त्यावेळेसचा कार्यकाळ आणि राजन पाटील यांच्या सोबत स- यांच्या यांच्या नि- सोडल्यानंतर ते ते- त्यांचा कार्यकाळ काय फरक वाटतो एकंदरीत पाहता?
मानाजी बापू, दीपक मेंबर आणि बरीच नेते मंडळी आहे आणखी.
ज्येष्ठ नेते आदरणीय मनोहरभाऊ डोंगरे असतील आणि राजन पाटील साहेब असतील यांची एक गुप्त बैठकी झाली, त्या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलं?
उमेश पाटील, चरणराज चौरे आणि रमेश बारस्कर सोडले तर बचाव संघर्ष.
हे वारंवार सांगतात की अं, मी आमदारांना निवडून आणलं, मी आमदारांना निवडून आणलं, काय वाटतं एकंदरीत, कसं पाहता तुम्ही याकडे?
मी एकतर असल्या गोष्टीला किंमत देत नाही. तुम्ही या बैठकीला या असं म्हणून मी त्यांना सांगितलं. रमेश कदमांना पण मीच फोन करून बोलवलं होतं. उमेश पाटलाचं ऑब्झर्वेशन उमेश पाटलांनीच करावं. गेली सात वर्षापासून ते तालुक्यात.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका असतील किंवा नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मोहोळ तालुक्यातील ज्या काही प्रमुख नेते असतील ते आपण त्या सर्वांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणारच आहोत आणि ते प्रयत्न देखील करणार आहोत. तत्पूर्वी आज ज्यांना मोहोळ तालुक्यातील ज्यांना किंग मेकर म्हटलं जातं, एवढंच काय तर माजी आमदार राजन पाटील यांच्यानंतर या यांच्या या गटानंतर मोहोळ तालुक्यात ज्यांची ताकद दिसून येते ते म्हणजे आणि ज्यांच्या नावातच विजयी आहे आणि राज देखील आहे ते विजयराज डोंगरे आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय वाटतं, राजन पाटील साहेबांच्या त्यांच्या गटानंतर तुमचा तुल्यबळ गट दिसून येतो, तो टिकवण्याचा देखील आपण कशा पद्धतीने प्रयत्न केला करतो?
तसं पाहायला गेलं तर आजपर्यंत मागच्या एक सात आठ वर्षापर्यंत राजन मालक आणि आम्ही एकत्रच होतो, पण काही कारणास्तव आमचे त्यांचे विचार जुळाले नाहीत, आम्ही स्वतंत्र झालो. आणि मागची जिल्हा परिषद निवडणूक तर आम्ही पंधरा दिवसात निर्णय घेऊन स्वतंत्रपणे महाडिक साहेब आणि आम्ही मिळून लढवली आणि सहापैकी तीन जागावरती वर्चस्व निर्माण केलं आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सत्ता स्थापन केली.
सत्ता बदल आता झाल्यानंतर आता काय काय फरक वाटला आपल्याला आता आमदारकीचा कार्यकाळामध्ये सत्ता बदल झाल्यानंतर?
फरक दिसेल नाही असं नाही, परंतु तसं पाहायला गेलं तर जिल्हा नियोजन समितीची बैठक होऊन बरेच दिवस झाले, पण आणखी कोणतीही आणि कोणत्याही आमदाराची प्रशासकीय मान्यता बाहेर पडलेली नाही. मग जेव्हा आता राजाभाऊ खरे ते विरोधी पक्षातले आमदार आहेत, त्यामुळं त्यांना निधीचा किती कोटा मिळतो हे आणखी गुलदस्त्यात आहे. आणि जोपर्यंत ग्रामीण भागात निधी वाटप होत नाही तोपर्यंत फरक जाणवत नाही. वैयक्तिकरित्या कामांच्या बाबतीत लोकांचा सध्याचा कल चांगला आहे.
या सत्ता बदलामध्ये देखील आपला खूप सिंहाचा वाटा होता असं दिसून आलं.
राजाभाऊ खरेंना बचाव संघर्ष समितीचं पहिलं आंदोलन होतं तेव्हा मी फोन केला आणि <clears throat> तुम्ही या बैठकीला या असं म्हणून मी त्यांना सांगितलं. रमेश कदमांना पण मीच फोन करून बोलवलं होतं, पण ते काय आले नाहीत. राजाभाऊ आले आणि तेव्हापासून आमच्यात ते इन्व्हॉल्व झाले आणि शेवटपर्यंत राहिले.
खरं तर आता जो प्रश्न विचारला मी ते उमेश पाटील यांनाच विचारणार होतो असणार होतो, पण हे तुम्हाला प्रश्न विचारतो की उमेश पाटील हे वारंवार सांगतात की मी आमदारांना निवडून आणलं, मी आमदारांना निवडून आणलं. काय वाटतं एकंदरीत, कसं पाहता तुम्ही याकडे?
मी एकतर असल्या गोष्टीला किंमत देत नाही. संपूर्ण तालुक्याला माहीत आहे. एकतर मोहोळ शहरातून बारा हजार एक शिक्का मतं आज तागायत कोणत्याच उमेदवाराला कधीच पडली नव्हती, ही पहिल्यांदा पडली. आष्टी गटाचं टोटल मतदान अठरा हजार आहे, त्यापैकी सात हजार राजाभाऊ खरेंना लीड मिळाला आहे. ह्याच्यात दोन गोष्टी आहेत, एक कार्यकर्त्याची धावपळ पण आहे आणि अप्पर तहसीलदार झा अप्पर तहसील झाल्यामुळे लोकांची नाराजी पण होती. सगळ्या आंदोलनात मी त्या त्यावेळेला प त्या आंदोलनात सहभागी झालेलो आहे आणि कार्यकर्त्याची पण ओढ भरपूर होती आणि कार्यकर्त्यांनी पण खूप धावपळ केली आणि तालुक्यातील सर्व पक्षीय नेते मंडळी ही कधीच ह्याच्यापूर्वी एकत्र आली नव्हती आणि त्यामुळं सर्वांनी एकत्र येऊन खरं तर हा राजाभाऊचा विजय संपादन केलेला आहे.
दुसऱ्या ह्या प्रश्नाला प्रश्न लागून असं आहे की उमेश पाटील यांची नेमकी तालुक्यात ताकद किती आहे?
उमेश पाटलाचं ऑब्झर्वेशन उमेश पाटलांनीच करावं. गेली सात वर्षापासून ते तालुक्यात फिरायला लागलेले आहेत, त्यांचं ऑब्झर्वेशन त्यांनीच करावं आणि त्यांनीच आपलं स्वतःचं मूल्यमापन करावं.
त्यांनी काल मी मानाजी बापू यांचे चिरंजीव विक्रांत यांची जी घेतली, त्यांनी सांगितले की उमेश पाटलांचा ते राजन पाटील यांचा हात उमेश पाटलांवर होता, त्यामुळे ते निवडून होते जिल्हा परिषदेवरती. आता निवडून येईल असं वाटतं?
नाही, आज काय आरक्षण काय येणार, निवडणूक कशी होणार, त्याच्यानंतर त्यांच्या विरोधात कोण उमेदवार असणार, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं आज आपण त्याच्यावर काहीच बोलू शकत नाही.
मोहोळ बचाव संघर्ष समितीमध्ये जे आता काय फूट पडल्याचं दिसून येते, अनेक चर्चा देखील माध्यमाला, काय कारण असू शकेल या पाठीमागे नेमकं?
मोहोळ बचाव समितीमध्ये आणखीही फूट पडलेली नाही.
जी एकसंघ होता ती आता दिसून येत नाही कुठल्याही कार्यक्रमामध्ये किंवा कुठल्याही रोहिल्यामध्ये.
नाही, एक संघ नाही असं नाही, एक संघच आहे. उमेश पाटील, चरणराज चौरे आणि रमेश बारस्कर सोडले तर बचाव संघर्ष समिती एकच आहे.
पेनूर पाटकुल भागातील एक वजनदार नेते म्हणून मानाजी बापू यांच्याकडे पाहिलं जातं आणि मानाजी बापू आणि उमेश पाटील यांना जे विरोधची जोडी देखील म्हटले होते, पण त्या दोघांमध्ये फूट पडल्याचं देखील दिसून येतं. काय
त्यांच्या अंतर्गत काय विषय होते आणि का फूट पडली हे मला अद्याप समजलेलं नाही, परंतु फूट पडली हे नक्की आहे.
ज्या पद्धतीने आता विधानसभेमध्ये सर्व नेते एकत्रित होते, आता तेच नेते आता बचत संघर्ष समिती आता ते नगर नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या एकत्र दिसतील,
एकत्र दिसतील ना. आमदार राजाभाऊ खरेंबरोबर चर्चा करून ज्याच्या त्याच्या सन्मानाप्रमाणे जागा वाटप झालं तर काय अडचणच नाही.
आता रमेश बारस्कर हे आता एका फांदीवरून दुसऱ्या फांदीसारखे उड्या मारत दिसून दिसून आलंय. आता ते शिवसेना शिंदे गटात आहेत, उमेश पाटील राष्ट्रवादीत आहेत, परत आता दीपक मेंबर हे शिवसेना उद्धव ठाकरे गटात आहे. हे त्रिवेणी संगम कसा काय आता एकत्रित असं?
त्रिवेणी संगम होऊ शकेल ना, नाही असं नाही. माझ्या माहितीने सतरा जागा आहेत मोहोळच्या, त्याच्यामुळे फारशी काही अडचण येणार नाही.
मानाजी बापू आणि आपल्यात काय याच्या संदर्भात काय चर्चा वगैरे झाली आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमात,
हो, वारंवार होते.
कशा पद्धतीने आहे ते?
मी, मानाजी बापू, दीपक मेंबर आणि बरीच नेते मंडळी आहे आणखी, हा, त्यांच्यासोबत चर्चा होत राहते.
आम्हाला अशी देखील माहिती मिळाली आहे की मनो ज्येष्ठ नेते आदरणीय मनोहरभाऊ डोंगरे असतील आणि राजन पाटील साहेब असतील यांची एक गुप्त बैठकी झाली. त्या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलं असेल?
जे आमचे हितशत्रू आहेत त्यांना कसं आहे की डोंगरे संपले तर निदान राजन पाटलाचा विरोधक म्हणून तर किंमत मिळेल, अशा प्रकारची अपेक्षा ठेवून ह्या लोकांचा वावड्या उडवायचं काम चालू आहे.
मला असं म्हणायचं की ज्या वेळेस आपण राजन पाटील यांच्या सोबत होता त्यावेळेसचा कार्यकाळ आणि राजन पाटील यांच्या सोबत यांच्या सोडल्यानंतर ते त्यांचा कार्यकाळ काय फरक वाटतो एकंदरीत पाहता?
फरकाचं काय नाही, उलट संघर्षातून मी जिल्हा परिषदेचं अर्ध बांधकाम सभापतीपद पाच वर्षे मिळवलं, मग उलट चांगलंच आहे. हम्म.
तर हे होते माझे जिल्हा परिषद बांधकाम सभापती विजयराजे डोंगरे यांनी तालुक्यातील अनेक उलगडा प्रश्नाच्या माध्यमातून केले गेलेला आहे. पाहूया येणाऱ्या काळात हीच भूमिका ठेवतील की पुन्हा बदलतील ते देखील पाहणे देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, शेटफळ, मोहोळ.